नोव्हेंबरमध्ये चीनच्या झुहाई शहरात एका कारने अनेक लोकांना चिरडलं होतं. आता या प्रकरणातील दोषी व्यक्तीला फाशी देण्यात आली आहे. गेल्या महिन्यात चीनच्या एका न्यायालयाने त्याला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे. अमेरिकेतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शिक्षण घेत असलेल्या एका भारतीय विद्यार्थ्याची हत्या करण्यात आली आहे. वॉशिंग्टन DC मध्ये त्याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्यात, यात त्याचा मृत्यू झालाय. तर मिळालेल्या माहितीनुसार हत्या करण्यात आलेला विद्यार्थी हा हैदराबादचा रहिवासी असून त्याचं नाव आहे रवी तेजा. तर पदव्युत्तर पदवीचे तो शिक्षण घेण्यासाठी अमेरिकेत गेला होता. राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सोमवारी एका शानदार सोहळ्यात शपथ घेणार आहेत. तत्पूर्वी या सोहळ्याच्या पूर्वसंध्येला ते वॉशिंग्टनमधील अनेक कार्यक्रमात रविवारी व्यस्त होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये उपस्थित राहण्यासाठी रविवारी झुरिच, स्वित्झर्लंड येथे त्यांचं आगमन झालंय. तर हिंदू स्वयंसेवक संघ आणि सेवा स्वित्झर्लंड संस्थेच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात आलं. डोनाल्ड ट्रम्प 20 जानेवारीला अमेरिकेच्या 47व्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेणार आहेत आणि या शपथविधीच्या भव्य कार्यक्रमात राजकारणी, उद्योगपतीसह विविध क्षेत्रातील ख्यातनाम दिग्गजांचा समावेश असणार आहे. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.